सांगली शहरात नागरिक जागृती मंच व सुंदर गजराज युवक मंडळाच्या वतीने सी सी टी व्ही कॅमेरे बसविले. सांगली शहराच्या सुरक्षेच्या दृष्टीने कॅमेरे लागल्याने पोलिसांनी केले कौतुक. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली शहरातील नागरिकांना एक कॅमेरा पोलिसांसाठी अभिनव योजना यामध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले होते. पोलीस अधीक्षकांनी केलेल्या आवाहनाला शहरातील नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला असून नागरिक जागृती मंच व सुंदर गजराज युवक मंडळ यांच्या वतीने पंचमुखी मारुती रोड, सुंदर गजराज चौक, पाथरवट गल्ली येथे चार कॅमेरे बसविण्यात आले आहेत. सांगली शहराचे उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांनी पोलिसांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन नागरिक जागृती मंच यांच्या वतीने कॅमेरे बसविण्यात आल्याने त्यांचे कौतुक करून आभार व्यक्त केले आहेत. सांगली शहरातील सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांना सहकार्य व्हावे त्यासाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी शहरातील नागरिकांनी एक कॅमेरा पोलिसांसाठी या अभिनव योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन नागरिकांना केले होते. त्या दृष्टीने नागरिकांनी देखील यामध्ये सहभाग नोंदविण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये प्राधान्याने नागरिक जागृती मंच व सुंदर गजराज युवक मंडळाने सुरुवात केली आहे. सांगली महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांनी स्वखर्चातून शहरामध्ये कॅमेरे बसवून पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन देखील यावेळी करण्यात आले. या प्रसंगी सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, माजी नगरसेवक उत्तम साखळकर, सामाजिक कार्यकर्ते रज्जाक नाईक, सतीश साखळकर, रोहित कबाडे, राहुल पाटील, प्रमोद पाटील, संदीप आरवडे, हरीश शिंदे, वैभव साखळकर, श्रीधर आजगावकर उपस्थित होते. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.